ठाकरे गटाची पहिली यादी आज जाहीर होईल अशी माहिती खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. तसंच या यादीत 15 ते 16 जणांचा समावेश असेल असंही ते म्हणाले आहेत. शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनामधून याबाबत अधिकृत घोषणा होणार आहे. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या बैठकीमध्ये भाजप उमेदवारांचा पराभव करण्यासाठी नेत्यांकडून रणनीती आखण्यात आली आहे. शिवाय कालच्या बैठकीत उमेदवारांच्या नावासंदर्भात आणि जागा वाटपासंदर्भात देखील 2 तास विस्तृत चर्चा झाली आहे. याबद्दल आणखी माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी वेदांत नेव आता आपल्या सोबत आहेत. वेदांत, कधीपर्यंत नेमकी ही यादी बाहेर येऊ शकते?
सौरभ, जी माहिती मिळते दुपारपर्यंत ही यादी, जसं संजय राऊतांनी सांगितले की 15 ते 16 उमेदवार जे जवळपास निश्चित झालेले आहेत, जे loksabha निवडणूक महाविकास आघाडी शिवसेना ठाकरे गट म्हणजे मशाल चिन्हावर लढवणार आहेत, अशा 15 ते 16 उमेदवारांची यादी शिवसेना ठाकरे गट दुपारपर्यंत जाहीर करेल. आतापर्यंत आपण बघितलं महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसकडून 12 उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आता महाविकास आघाडीतील दुसरा मोठा पक्ष जो 15 ते 16 उमेदवार जाहीर करेल. काल उद्धव ठाकरे शरद पवार यांच्यात साधारणपणे 2 तास चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये उमेदवारांसंदर्भात चर्चा, त्यासोबतच काही जागा म्हणजे 1 ते 2 जागा अशा आहेत ज्यामध्ये भिवंडी असेल, सांगली असेल, यावर पुन्हा एकदा उद्धव ठाकरे आणि शरद पवारांमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. शिवाय महाविकास आघाडीची ताकद एकजूट राज्यात दिसावं आणि भाजप विरोधात प्रचार करत असताना संयुक्तरित्या महाविकास आघाडीने प्रचार करावा या संदर्भातली रणनीती सुद्धा कालच्या बैठकीत ठरवण्यात आलेली आहे. त्यामुळे आता ही बैठक पार पडल्यानंतर आज साधारणपणे दुपारपर्यंत ही शिवसेना ठाकरे गटाची 15 ते 16 उमेदवारांची यादी जाहीर होईल, ज्यामध्ये अशी माहिती मिळते मुंबईतील 5 पैकी 4 जागा ज्या ठाकरे गटाकडे आहे त्यातील 4 उमेदवार जाहीर केले जातील. कोकणातील 2 उमेदवार, मराठवाड्यातील 3 ते 4 जागा, त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील 1 जागा आणि विदर्भातील 2 ते 3 जागांवर शिवसेना ठाकरे गट, त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रातील 1 जागा, असे साधारणपणे 15 ते 16 उमेदवारांची यादी ही जाहीर केली जाईल. सौरभ.
ठीक आहे वेदांत, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.